नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला रानमेवा करवंद याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि करवंद पण दाखवून देणार आहे. आणि आताच करवंद पिकायला सुरुवात झाली मित्रांनो. तर मग आपण जाऊ करवंद बघायला. तर आमच्या घराच्या जवळच आहे आणि आमच्या साम्राज्य गावाला भरपूर क करवंद येते मित्रांनो. आमच्या रानामध्ये भरपूर करवंद येते, तोटाच नाही आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देतो. तर मग चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघू. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे एक अशा घरापाशीच जवळ आमच्या करवंद आहे मित्रांनो. तर मग आता आपण आलो आहे करवंद खोडायला. बघा, भरपूर करवंद आहे ती आमच्या गावाला मित्रांनो. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, इथं पण करवंद ती, हे झाडावर ह्या ह्या जाळीला भरपूर करवंद आले ते मित्रांनो. हे बघा, आणि आताच पिकायला सुरुवात झाली मित्रांनो. तर मग मी आता तुम्हाला खोडून दाखवतो करवंद आणि मग आपण टेस्ट घेऊ हिची वाली कशी काय पहिल्यांदा. मित्रांनो, आपण पहिल्यांदा टेस्ट घेऊ करवंदाची आणि मग नंतर खुडू. तर मित्रांनो बघा, मी दोन करवंद घेतले ते या जाळीवरला. मित्रांनो, करवंद छान आहे मित्रांनो. मित्रांनो, मी पहिल्यांदा या जाळीची टेस्ट घेतली, ती थोडी आंबट होती. आणि मित्रांनो, करवंद आंबट कडू पण असतात ते, हे पण लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तर मग आता ही करवंदी आपल्याला एक गोड करवंद सापडले. तर मग आता आपण हिचेच करवंद खुडू आणि मग तुम्हाला मी दाखवतो खुडल्यानंतर करवंद. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्यांदा मी थोडेफार करवंद खुडून घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. मित्रांनो, करवंद तर सगळेच बघतात लोकं, पण मग असतात काही नवीन लोकं ज्यांनी अजून करवंद बघलेले नसतील. असतील माझे काही मित्र, त्यांनी अजून नवीन करवंद बघितलेच नसतील, तर त्यांच्यासाठी खुडलेले. मित्रांनो, असतात नवीन लोकं ज्यांना अजून करवंद माहीत नसतात. तसे करवंद आता सर्वच माणसांना माहीत आहे, ती सगळेच माणसं बघतात करवंद, खातात. शहराकडं पण आता करवंद जातात गावाकडनं. तर मित्रांनो, तरी पण मग नवीन लोकं ज्यांनी अजून खाल्लेले नसतील करवंद, त्यांच्यासाठी हे दाखवतोय मी मित्रांनो. आणि मित्रांनो, करवंद हा केवळ रानातील एक आपण म्हणतो रानमेवा म्हणून असं नसते मित्रांनो, असं नाही आहे. तर करवंद हे एक रानमेवाच नाही, तर तो एक आपल्या आरोग्यासाठी एक आणि शेतीसाठी व्यावसायिक आणि औषधी दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता गा गावाकडे तर करवंद असतात, पण आता करवंदाची शेती म्हणून पण व्यवसाय करू राहिलेत लोकं. आणि शेतीत सुद्धा याचे उत्पन्न घेऊन एक आर्थिक द स्रोत निर्माण होऊ शकतोय मोठा यांच्या मार्फत मित्रांनो. तर मित्रांनो, करवंदामध्ये कॅल्शियम आणि लोह, अँटीऑक्साइडंट आणि फायबर्स आणि तसेच जीवनसत्व सी हे मोठ्या प्रमाणामध्ये असते मित्रांनो. आणि मित्रांनो, करवंदापासून चटणी आणि करवंदांचं लोणचं आणि सॉस, सरबत असे पदार्थ बन बनवतात मित्रांनो करवंदांपासून. तर मित्रांनो, मेन मुद्दा सांगायचा राहिला, तुम्ही मला सबस्क्राईब केले तर तुम्ही मित्रांनो एक माझ्या फॅमिलीचा भाग झाले असे मी समजतो. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचा मुद्दा असे की आमच्या गावाकडचे काही लोक असतात, ते असं करवंदाचं झाड बघितलं ना त्यांनी तर ते डायरेक्ट जाऊन आणि करवंद तोडतात आणि डायरेक्ट तोंडामध्ये टाकतात. तर मित्रांनो असं करू नका. तर तर मित्रांनो का करू नका असं, तर मित्रांनो जंगलामध्ये असे बरेच विषारी कीटक असतात ती, आणि ते कीटक आहेत ना असे करवंदाच्या झाडावरती करवंदावरती फिरत असतात, तर त्यांच्यामुळं विषबाधा होऊ शकते मित्रांनो. एक उदाहरण द्यायचं झा झालं तर मित्रांनो, समजा जंगलामध्ये एखादा विषारी साप मरलेला असतो आणि त्याच्यावर त्याला मुंग्या लागतात साप मरल्यानंतर, आणि त्या मुंग्या झाडावरती जाऊन अन करवंदाच्या झाडावरती जाऊन अन करवंदावरती सुद्धा फिरत असतात. तर मित्रांनो अशा प्रकारे एक विषबाधा होत असते मित्रांनो. तर हे तर मग असे सांगितल्याबद्दल करवंद आवश्यक आहे मित्रांनो, आरोग्यासाठी चांगले असतात. पण मित्रांनो तुम्ही करवंद पहिल्यांदा खुडा आणि नंतर ते धुवा घरी गेल्यानंतर पातेल्यामध्ये किंवा तुमचा काही टोप पातेलं काही भांडा असेल त्याच्यामध्ये धुवा दोन पाण्याने, त्याच्यामध्ये मीठ टाका आणि नंतर खा करवंद मित्रांनो. करवंद आवश्यक आहे मित्रांनो, हे आरोग्यासाठी चांगले असतात. परंतु मित्रांनो मी पुन्हा सांगतो, करवंद पहिल्यांदा धुवून खा मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आणि व्हिडिओ जर चांगला आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन असाल तर. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.